आम्ही थोडा मैदान असतो, आम्ही मैदानात सैनिक जसा लढतो त्याच पद्धतीने आम्ही मैदानात उतरतो. आम्ही कूटनीती रचत नाही, आमच्या रक्तात कूटनीतीचा पद्धत नाही आहे. मित्रांनो, ही भावना याच्यासाठी सांगतोय की हे गेले पस्तीस चाळीस वर्ष हे सगळे पत्रकार असतील, हे माझ्या सोबतचे मित्र आहे माझे, जिवलग मित्रांचा परिवार एवढा मोठा या जिल्ह्यामध्ये कमवलेला आहे, लोकसभामध्ये कमवलेला आहे. चाळीस वर्ष जे लोकांची सेवा केली आहे, जे लोकांच्या गरीब माणसाचा अश्रू पुसण्याचं काम संतोष भाऊने केलेलं आहे, त्याचे आता फलित होणार होतं. पवार साहेबांनी एक वेळेस नाही केलं आमच्यासोबत, चार वेळेस पवार साहेबांनी असं केलेलं आहे. बँकेच्या वेळेस सुद्धा पवार साहेबांनी भावना सांगितलं की तुम्हाला बँकेचं चेअरमन करतोय, आणि दुसऱ्या दिवशी यांनी कूटनीती रचली आणि चेअरमनचं नाव चेंज झालं. अनिल चौधरीला एमएलसीचं तिकीट देण्यात आलं. जेव्हा ईश्वरजींनी लोक उचलून टाकले तेव्हा मला तिकीट देण्यात आलं. म्हणजे आम्हाला बळीचं बकरं करतात का? आम्ही यांना जीव लावायचा आणि आम्हाला बळीचं बकरं करतात. त्यांच्याशी एवढी राष्ट्रवादी दोन झाल्यानंतर मी संतोष भाऊने शरद पवार साहेबांचा हात सोडला नाही, शरद पवार साहेबांची साथ सोडली नाही. मग साथ सोडली नाही म्हणजे हे हे द्यायचं तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला जीव लावायचा आणि तुम्ही खेळ करायचा. काय तर श्रीराम पाटील पैसे वाला म्हणून पैशाची आकडी करतात, किती पैसे टाकले, किती पेमेंट टाकला, टाकले का आठ कोटी, टाकले का वीस कोटी. अरे हा का धंदा झाला तुम्ही? तुमच्याकडून निष्ठावान कार्यकर्ता कधीच राहणार नाही जर अशी पद्धत राहिली तर. महाराष्ट्रात तुम्ही सांगताय की तुम्ही भाजपच्या विरोधात लढणार आहे, मग तुम्ही काय करताय? तुम्ही काय केलं हे? तुम्ही आम्हाला बोलून सांगितलं तयारी लागा, तुमचं तिकीट फिक्स आहे, पुरी रणनीती ठरली. भाऊ स्टेशनवर आले की माझं तिकीट पवार साहेबांनी स्वतः सांगितलं झालं. मग काय झालं? मग कुठं माशी शिकले? फक्त आर्थिक पैशावर आला म्हणून त्याला घेऊन जाणारे इकडचे तिकडचे पंटर शिरीष चौधरी, त्याला माहिती आहे तो उद्या विधानसभेत पडणार आहे म्हणून त्याने सहारा घेतला आणि चौकडी निर्माण केली. चार जणांची चौकडी तयार झाली. चार मध्ये एक दीड फुटे आहे, मैसूरचा छोटासा लेकरू तो, नंतर एक दर्जी आहे, तो दर्जी आहे, तुम्ही जळगावमध्ये जाल ना, दर्जी फाउंडेशन, त्याला जर बघा त्याची परिस्थिती अशी आहे, तिथे वेगवेगळे भरपूर गोष्टी त्याच्या पण आहेत. या लोकांनी चांडा चौधरीने एकत्र येऊन मुक्ताईनगरच्या आशीर्वादाने सर्व घडवून आणलेलं आहे. आणि आज परिस्थिती अशी आहे की आता तिकीट यांनी फॉर्म भरल्यानंतर हे घरी बसतील, हे जास्त लोकांमध्ये फिरणार नाही, कारण सीट समोरच्यांना द्यायची. ज्या पद्धतीने वातावरण झालं होतं की आता रक्षा खडसेला संतोष चौधरी फाईट देतील, आणि वातावरण जर वातावरण पाहिलं की खरंच संतोष चौधरी नको म्हणून एक कूटनीती रचण्यात आली, षडयंत्र रचण्यात आलं. पण तरी सुद्धा सांगतो भाऊ, भाऊ, आपण दोघं भाऊ आहे ना, या पुऱ्या मतदारसंघात पायाला भिंगरी लावून फिरू आणि तुम्हाला खासदार बनवल्याशिवाय अनिल चौधरी राहणार नाही अशी गवाही देतो. फक्त तुम्ही हिंमत धरायची आहे, तुम्ही हिंमत सोडायची नाही. काही नाही कोणाचं, त्यांना एवढा जीव लागून त्यांना आपली जीव नाही, मग काय त्यांची पर्वा करायची? काय म्हणायचं त्यांना की त्यांना विचारतो, यांना विचारतो, कोणाला विचारलं? ज्यांना विचारलं त्यांनी हो सांगितलं, त्यांनी धोका दिला, तर कोणाच्या भरोश्यावर राहायचं आपण? आणि काय मी बच्चू भाऊची वेळ घेतलेली आहे भाऊ. बच्चू भाऊने मला आमंत्रण दिलं होतं की भावना मी भेटायला येऊ का, तुम्ही येतात? म्हटलं मी येतो भाऊ तुम्हाला भेटायला. बच्चू भाऊने सांगितलं तुम्हाला भेटायला. भाऊ आपल्याला लढायचंय, लढायचं आणि जिंकायचं, अशा पद्धतीने लढायचं मी माझ्याकडे होतो. पण हे सगळं असताना मी माझी भावना तुम्हाला सांगतोय भाऊ. पण उद्या तुम्ही मोठे भाऊ आहे, तुम्ही डिसिजन घेतला. आमच्या घरात, आमच्या परिवारात, आमच्या वडिलांनंतर आमच्या भाऊने डिसिजन घेतलाय आणि आमच्या भाऊचं डिसिजन आम्ही कधी खाली जाऊ देत नाही, हे सर्वांना माहिती.